स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. आज मी हळदी कुंकाच्या बाजाराचा ब्लॉग अपलोड करत आहे. आमच्या घरी लग्न आहे, त्यानिमित्ताने हळदी कुंकाचा बाजार झाला. तर हा खूप मोठा ब्लॉग होता, त्यामुळे मी हळदी कुंकाच्या बाजाराचा वेगळा ब्लॉग केला. आणि संघर्षचा पेपर होता त्या दिवशी, संघर्ष पेपरला गेला, आदर्श गावावरून आला, त्याच दिवशीचा ब्लॉग आहे हा. पण ब्लॉग खूप मोठा होत होता, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये अपलोड केला. घरामध्ये लग्न आहे, त्यानिमित्ताने भरपूर पाहुणे आलेले आहेत आणि पाहुणे घरी आले तर घरामध्ये भरपूर कामही पडतात, त्यामुळे सर्वच ब्लॉग उशिरा उशिरा अपलोड होत आहेत. हळदी कुंकाच्या बाजारामध्ये सर्वात अगोदर आम्ही हळदी कुंकू घेतलं, नवरी नवरदेवाच्या मुंडळ्या घेतल्या, काही पूजेच्या वस्तू घेतल्या आणि काही मानापानाच्या वस्तू घेतल्या. त्यानंतर आम्ही कुंभारवाड्यामध्ये माठ आणायला गेलो. लग्नासाठी अशा पद्धतीने नवीन माठ घेतात, नवीन चूल घेतात आणि त्या नवीन चुलीला, माठाला अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून पूजा करतात. पाच सुवासिनी त्याला हळदी कुंकू लावतात आणि त्यानंतर तो माठ घरी आणला जातो. त्यानंतर त्याला हळकुंड आणि बऱ्याच काही वस्तू बांधतात, ते लग्नामध्ये दाखवलं जाईल. एवढं काही मला सांगता येणार नाही त्याला काय म्हणतात. हे सर्व पारंपरिक पद्धतीने आलेलं आहे, त्यामुळे आपणही या गोष्टी फॉलो करतो. आता कोणाकडे वेगवेगळी पद्धत असते, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, त्यानुसार पारंपरिक पद्धतीने ह्या सर्व गोष्टी फॉलो करायच्या असतात. लग्नाचा बाजार करण्यासाठी आम्ही भर उन्हामध्ये घरातून बाहेर निघालेलो होतो आणि कडकडीत ऊन असल्यामुळे आम्ही माठ घेऊन ज्यूस सेंटरमध्ये गेलो आणि तिथे कोणी ज्यूस घेतला, कोणी आईस्क्रीम खाल्ली आणि कोणी लस्सी घेतली. आणि मी घेतली गुलाबी लस्सी, कारण की गुलाबी लस्सी मला आवडते. लस्सी ज्यूस घेतल्यानंतर आम्ही सगळेजण घराकडे जाण्यासाठी निघालो. तर आमच्या घरातले सर्वजण आमच्या मोठ्या घरी गेले आणि मला यायचं होतं आमच्या इकडच्या घरी, तर मला हे घ्यायला आले. त्यानंतर आम्ही एका दुकानामध्ये गेलो ग्रीन कपडा घेण्यासाठी, कारण की आम्हाला कंपाऊंडची साफसफाई करायची होती. पाहुणे येणार म्हणून आम्ही कंपाऊंडची भरपूर साफसफाई केली. आणि लग्नाचा बाजार करताना सर्वात अगोदर हळदी कुंकू घेतलं जातं. तर हळदी कुंकू घेताना सर्व बायका एकमेकांना हळदी कुंकू लावतात, भांगामध्ये हळदी कुंकू भरतात आणि तोंडाला पण लावतात. तर त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती कुंकू दिसत आहे. आणि घरी आल्यानंतर संघर्ष मला म्हटला की मम्मी आज काही रंगपंचमी होती का, एवढं काही हळदी कुंकू लावलं का, रंग लावला? कारण की संघर्षला काहीच माहिती नव्हतं आणि मलाही माहिती नव्हतं एवढी पद्धत, कारण की मी यापूर्वी अशा हळदी कुंकूला गेलेली नव्हती, कारण की आमच्याकडे अशी पद्धत नाही. आता इकडे जिकडे आपण राहतो त्यानुसार आपल्याला त्या परंपरा करायच्या असतात, कारण की आपल्याकडेही वेगवेगळ्या भागातून आलेल्या महिला असतात आपल्या शेजारच्या, तर त्यानुसार केले जातात ह्या सर्व गोष्टी. काही भागामध्ये करतात हळदी कुंकूचा बाजार घेताना आणि काही ठिकाणी नाही लावत असा हळदी कुंकू, तर आमच्याकडे लावतात. त्यामुळे सर्वच बायकांनी एकमेकांना हळदी कुंकू लावलं आणि चेहऱ्यालाही लावलं, त्यामुळे भरपूर हळदी कुंकू माझ्या चेहऱ्यावर दिसत होतं. घरी आल्यानंतर मी फ्रेश झाले. त्यानंतर पुन्हा मला तिकडच्या घरी जायचं होतं, त्यामुळे मी आणि माझा मोठा मुलगा आदर्श आम्ही तिकडच्या घरी गेलो. त्यानंतर मी तिथे काही शूटिंग केलेली आहे आणि तो ब्लॉग मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की पहा. आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया आज एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyleमध्ये. तोपर्यंत बाय बाय.